गुडघेदुखीचा त्रास किंवा संधिवात हा भारतामध्ये खूप कॉमन आहे आणि हा आजार कशामुळे होतो आणि ह्याचा उपचार म्हणजे काय नी रिप्लेसमेंट सर्जरीच आहे का, ह्याच्याबद्दल बोलूया या व्हिडिओमध्ये. मी आहे Dr sushant shinde आणि Rheumatology India हा आमचा प्रयत्न आहे की तुमच्यापर्यंत रुमॅटॉलॉजी आणि आर्थरायटिस ह्याच्याबद्दल योग्य माहिती योग्य टाईममध्ये पोचावी. जर आपल्याला किंवा आपल्या परिवारमध्ये कुणाला आर्थरायटिस किंवा रुमॅटिझमचे आजार असतील, वात असेल, तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा, ऑस्टियोआर्थरायटिस किंवा संधिवात हा युजली वयाप्रमाणे होणारा आजार आहे. ऑस्टिओआर्थरायटिसचा अर्थ असा आहे की हा एक डिजनरेटिव्ह आजार आहे ज्याच्यामध्ये सांध्याची झीज होते. युजली ते सांधे जे आपण जास्त वापरतो, जसं की गुडघे, कंबर, शोल्डर्स, हे मोठे लार्ज जॉईंट्स आहेत आणि ह्यांच्यामध्ये ही झीज जास्त बघितली जाते. ह्याच्यामध्ये थोडा प्रमाण जेनेटिक असू शकतो, म्हणजे आई वडिलांना ऑस्टिओआर्थरायटिस होता म्हणून एखाद्या व्यक्तीला लवकर सुरू झाला, पण बहुतेकदा जेनेटिक्स आणि वय हे दोन सोडूनही कारणं असू शकतात. आणि त्यामधलं एक कारण आहे वजन. जर एखाद्या व्यक्तीचं वजन जास्त आहे तर बघा, आपलं वजन चालताना किंवा उभं राहताना आपल्या गुडघ्यांचा वापर होणारच आहे. जर वजन जास्त असेल तर ह्या गुडघ्याची झीज लवकर होऊ शकते. त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीचं खाली बसणं उठणं खूप जास्त असेल, जसं महिलांमध्ये बहुतेकशा कामांसाठी कमी वयात जे श्रमाचे कामं होतात, इव्हन घरातली कामं होतात, त्यामध्ये उठ बैठ जी होते त्याच्यामध्ये गुडघे झिजू शकतात. जर एखाद्या व्यक्तीला फार वेळ एका जागी उभे राहून काम आहे, अगेन स्वयंपाकाच्या कामामध्ये महिलांसाठी आणि टीचर्ससाठी किंवा पोलिसमनसाठी हे जे उभे राहून काम आहेत ह्याच्यामध्ये त्रास होऊ शकतो. जर शिडीचा वापर खूप जास्त आहे, जिने चढणं उतरणं, मोठ्या जिने चढणं हा काम असेल तर ह्याच्यामुळे सुद्धा गुडघे झिजू शकतात. त्याचबरोबर जर कॅल्शियम, व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर हाडांची झीज आणि हाडांचा आकार बदलणं हे अजून लवकर होऊ शकतं. ऑस्टिओआर्थरायटिसची जी लक्षणं आहेत ती युजली गुडघ्यांमध्ये किंवा मोठ्या सांध्यांमध्ये राहतात. सर्वात कॉमन गुडघा आहे म्हणते, त्यामुळे आपण त्याच्याबद्दल बोलूया. गुडघ्यांची जेव्हा झीज होते तेव्हा तो गुडघा दुखायला लागतो, कटकट आवाज करायला लागतो. दुखणं सतत नसतं, पण फार वेळ उभं राहिल्यावर सुरुवातीला दुखतं, चालल्यावर दुखतं, जिने चढताना उतरताना दुखतं आणि हळूहळू ह्याच्याने रोजच्या कामांमध्ये त्रास व्हायला लागतो. आम्हाला पेशंट सांगतात की रात्री झोपेमध्ये वळताना गुडघे एकमेकांना टेकले की दुखतं. सुरुवातीला एक गुडघा असतो, आम्ही बघतो की पेशंट त्या गुडघ्याला वाचवण्यासाठी दुसऱ्या गुडघ्यावर जास्त भार टाकतो आणि काही महिन्यात तो गुडघाही दुखायला लागतो. जर दोन्ही गुडघे खराब झाले तर चालताना जशी चाल होते त्याच्याने कमरेवरही ताण पडून कंबरही दुखू शकते. ह्या ऑस्टिओआर्थरायटिसला, संधिवाताला डायग्नोज करण्यासाठी एक तर आपली लक्षणं आणि दुसरे एक्सरे, कधी कधी MRI गरज लागू शकते. ह्याला डायग्नोसिस आणि ट्रीट करायला दोन्ही प्रकारचे डॉक्टर्स तुम्हाला मदत करू शकतात. एक जे आपल्याला माहिती असतील ती स्पेशालिटी म्हणजे ऑर्थोपेडिशन. येस, ऑर्थोपेडिशन हाडांचे डॉक्टर्स आणि सर्जन्स आहेत.
तेही ऑस्टिओआर्थरायटिस ट्रीट करू शकतात. आणि दुसरे म्हणजे रुमॅटॉलॉजिस्ट, आम्हीही या आजाराला तुम्हाला मदत करू शकतो. आता ऑस्टिओआर्थरायटिसचा जर डायग्नोसिस झाला तर त्याला ट्रीटमेंटमध्ये तीन रूपी ट्रीटमेंट असू शकते. पहिला टप्पा म्हणजे लाईफस्टाईल चेंज. बघा, आपण वय नाही थांबवू शकत. वय रिव्हर्स करण्याचं औषध आत्तापर्यंत तरी शोधलं नाही. जो शोधेल त्याला नोबेल पारितोषिक हे पक्का आहे, पण अजून तरी ते झालेलं नाही. सो वय न थांबवता आपण जर गुडघ्याला वाचवायचं असेल तर वजन कमी करणं महत्त्वाचं आहे. आपल्या हाईटसाठी जर आपलं वजन जास्त आहे तर ते वजन कमी करा. वजन कमी केल्याने गुडघ्यावरचा भार कमी होईल आणि गुडघ्याची पुढे होणारी झीज ही स्लो डाऊन होईल. वजन कमी करताना आम्ही जेव्हा हे सांगतो, पेशंट सांगतात, पण डॉक्टर आम्ही तर चालूच शकत नाही, एक्सरसाइज होत नाही, मग वजन कसं कमी करायचं? तर हे समजणं महत्त्वाचं आहे. चालणं इम्पॉर्टंट आहे, पण डाएटही इम्पॉर्टंट आहे. आपण जे जेवतो ते आपल्या वजनासाठी भरपूर प्रमाणात कारणीभूत असतं. तर जेवणामध्ये गोडसर पदार्थ, तेलकट पदार्थ, मीठ हे कमी करा. जेवणामधले कॅलरी इनटेक म्हणजे मैद्याने बनलेले पदार्थ, घराबाहेरून येणारे पदार्थ, पिझ्झा, बर्गर, वडापाव ह्या गोष्टी बंद करा. पण तुम्ही काय वाढवू शकता? चांगल्या प्रमाणात प्रोटीन खा, कॅल्शियम रिच फूड खा, डेअरी प्रोडक्ट्स खा, फळं खा आणि सर्वात महत्त्वाचं जेवणाबरोबरच बाहेर सनलाईट एक्सपोजर झालं पाहिजे. हाडं मजबूत होण्यासाठी तुमच्या शरीराला कमीत कमी 30 ते 45 मिनिटं सनलाईट एक्सपोजर हवा. असं गरजेचं आहे का की सकाळीच उन्हात गेलं पाहिजे? वेल, ते चांगलं आहे. जर तुम्ही सकाळी उठून सनमध्ये जाऊ शकत असाल तर व्हेरी गुड. पण जमत नसेल तर असं काही नाही की दुपारी किंवा संध्याकाळी चालणार नाही. सकाळी थोडा वेळ, दुपारी थोडा वेळ, संध्याकाळी थोडा वेळ, अर्धा तास ऊन लागू दे, त्याच्याने तुमची हाडं मजबूत होतील. त्याचबरोबर एक्सरसाइजही खूप महत्त्वाचे आहेत. एक्सरसाइज का महत्त्वाचे आहेत? कारण की जसा आपला गुडघा दुखायला लागतो, लोकं तो वापरणं कमी करतात. तो वापरायचा कमी झाला म्हणून तिकडचा मसल जो आहे, मांडीचा जो मसल आहे, तो क्वाड्रिसेप्स म्हणतो आम्ही त्याला, तो कमजोर होतो. तो कमजोर झाला की व्यक्तीला ताकदच नाही पुरत आहे की गुडघा सरळ होईल. मग आता तो एक साईडचा गुडघा वाकायला लागला आणि मग आपण चालताना लिंप करायला लागलो, एका तरीकेला बेंड करून चालायला लागलो आणि हे करत असताना आपण दुसऱ्या गुडघ्यालाही खराब केला. ही एक सायकल आहे. ही सायकल ब्रेक झाली पाहिजे आणि ती ब्रेक करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की गुडघ्याची ताकद, गुडघ्याच्या मसल्सची ताकद शाबूत राहिली पाहिजे. चांगली फिजिओथेरपी पेन रिलीफला तर मदत करतेच, पण ताकदही वाढवते. फिजिओथेरपिस्टच्या डॉक्टरच्या सल्ल्याने एक्सरसाइज शिकून घ्या आणि ते रेग्युलरली करा. So diet, sunlight exposure and regular exercise. ह्याच्या पुढचा टप्पा आहे औषधं. औषधं असतात जी तुमचं पेन कमी करू शकतात, ही टेम्पररीली वापरली जातात. चांगल्या एक्सरसाइजनी तुम्हाला लाँग टर्म पेन किलर्सची गरज बहुतेकदा लागणार नाही. इंटरमिटंट थोड्या वेळासाठी लागू शकते आणि सर्वात इझी पेन किलर जो आम्ही देऊ शकतो, सर्वात कमी साईड इफेक्टवाला, तो म्हणजे पॅरासिटामॉल. बट अगेन पेन किलरवर अवलंबून नाही राहिलं पाहिजे. त्याच्या पलीकडे कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि काही लोकांना जर कमतरता असेल तर व्हिटॅमिन B12 सुद्धा सप्लिमेंट झालं पाहिजे. इतरही काही नवीन औषधं आली आहेत जे न्यूरोपॅथिक पेनला कमी करू शकतात. तर ज्या फॉर एक्झाम्पल ड्युलॉक्सिटिन, ही औषधं फक्त एक्सपर्ट्सच आपल्याला देऊ शकतात, कारण ह्यांना मॉनिटर करावं लागतं, प्रॉपरली प्रॉपर डोसमध्ये द्यावं लागतं.
सगळ्यांना सर्जरी लागेल का? Answer is no. बहुतेक पेशंट जर अर्ली स्टेजला त्यांना रेकग्नाईज झालं की आपल्याला ऑस्टिओआर्थरायटिस आहे आणि त्यांनी काही गोष्टी थांबवल्या, जसं खाली बसणं, मांडी घालून बसणं, मोठे जिने चढणं, अर्ध्या तासपेक्षा जास्त एकाच ठिकाणी उभं राहणं, ह्या गोष्टी जर टाळल्यात तर पुढे ऑपरेशन कदाचित आयदर पुढे ढकलता येईल किंवा टाळता येईल. It depends की तुम्हाला कुठल्या स्टेजला कळलं आणि तुम्ही किती सिन्सिअरली ही ॲडवाईस फॉलो केली. बरेचदा जेव्हा मी सांगतो खाली बसू नका, लोकांना वाईट वाटतं. वाईट वाटणं स्वाभाविक आहे, आम्ही समजू शकतो. पण हे आम्ही तुमच्यासाठीच सांगतोय. खाली बसू नकाचा अर्थ असा नाही की तुम्ही बसू शकणार नाही. सो टेस्ट करू नका की मी बसू शकते की नाही. असंच विचार करा की मी बसू शकत असली तरी खाली न बसल्याने आज जी गुडघ्याची झीज आहे त्याला आपण स्लो डाऊन करू आणि लगेच लागणारं ऑपरेशन कदाचित आपण 10-15 वर्ष पुढेही ढकलू शकू. त्यामुळे प्लीज आपल्या डॉक्टरचा सल्ला माना आणि खाली बसू नका. परंतु काही व्यक्ती असे असतील ज्यांनी हे सर्व केलंय आणि तरीही रोज दुखतंय. एक्सरसाइज झाले, औषधं झाली, तरी रोज पेनकिलरची गरज लागते. एवढं दुखतंय की माझी रोजची कामं होत नाहीये. एवढं दुखतंय की त्या व्यक्तीचं डे टू डे काम जे आहे ते घराच्या बाहेर जाणे थांबली आहे. घराच्या बाहेर जायला त्रास होतोय. रोज चालताना सपोर्ट घ्यावा लागतोय किंवा एक्सरेमध्ये किंवा बाहेरून बघतानाही पायाचा आकार बदलायला लागलाय, ज्याला आपण डिफॉर्मिटीज म्हणतो. असं ज्या व्यक्तींना झालंय त्यांना सर्जरीची गरज लागू शकते. सर्जरी जी आहे त्याला नी रिप्लेसमेंट सर्जरी किंवा नी आर्थ्रोप्लास्टी म्हटलं जातं आणि हे करण्याचे स्पेशलिस्ट असतात ऑर्थोपेडिशियन्स. जर आपल्याला नी रिप्लेसमेंट सर्जरी रेकमेंड झालेली आहे तर त्याच्याबद्दल विचार करा. ही नी रिप्लेसमेंट सर्जरी चांगल्या हॉस्पिटल्समध्ये, चांगल्या सेंटर्सना केल्याने फार मोठा काही धोका नाही. लोकं घाबरतात की काहीतरी होईल, असं नाही आहे. ही आता एस्टॅब्लिश ट्रीटमेंट आहे फॉर ऑस्टिओआर्थरायटिस. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, नी रिप्लेसमेंट ही त्यांनाच लागणार ज्यांना ऑस्टिओआर्थरायटिस आहे. ऑस्टिओआर्थरायटिस त्यांना आहे ज्यांना वय आहे. सो एवढ्या वयात मी ऑपरेशन कसं करू असा विचार करू नका. ह्या वयाचंच ऑपरेशन आहे कारण ह्या वयाचाच आजार आहे. पण हेही बरोबर आहे, फार वेळसुद्धा नाही काढलं पाहिजे. आम्ही युजली प्रयत्न करतो की 55च्या नंतर ऑपरेशन झालं पाहिजे, कारण खूप लवकर केल्याने ते ऑपरेशनने आलेला नवीन गुडघा सुद्धा झिजू शकतो पुढे जाऊन. सो खूप लवकर ऑपरेशन नको, 55च्या नंतर प्रयत्न झाला पाहिजे if possible. आणि ऑफकोर्स 65-70 क्रॉस करेपर्यंतही कदाचित नाही थांबलं पाहिजे. It depends on your overall health. पण बहुतेक लोकांना 65-70 येईपर्यंत जनरल हेल्थच एवढी खालावलेली असते की ऑपरेशन सहन नाही होणार. सो प्रयत्न पाहिजे की मिडल एजमध्ये कुठेतरी 55 टू 65च्या मध्ये जर गरज असेल तर ऑपरेशन झालं पाहिजे. हे मी जनरल बोलतोय, हे मी तुमच्यासाठी स्पेसिफिक नाही सांगू शकत, कारण तुमच्यासाठी स्पेसिफिकली कशाची गरज आहे हे तुमचे डॉक्टर, रुमॅटॉलॉजिस्ट किंवा ऑर्थोपेडिशियन असेस करून सांगू शकतात. Take your decision firmly and go forward, you will get good results. पण लाईफस्टाईल चेंजेस, डाएट, एक्सरसाइज खूप महत्त्वाचं आहे. I hope this will help you. तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्या डॉक्टरांशी डिस्कस करा आणि आम्हाला लिहूनही पाठवू शकता. ह्याची तुम्हाला नक्की फायदा होईल अशी मी अपेक्षा करतो. नमस्कार, जय हिंद.